अ, मित्रांनो नमस्कार. तर आपण आज आहे वडकी येथे आणि येण्याचं कारणच असं आहे की सगळ्यांची जी चर्चा चालली आहे अर्जुन अर्जुन आणि सध्या ट्रेंडिंगचा विषय फक्त हिंदकेसरी अर्जुनच आहे.
नमस्कार.
तर आपण अ, अर्जुनचे मालक स्वतः साहेब बसलेत, आपण एकदा त्यांच्याशी चर्चा करू आणि अर्जुन वडकी येथे कसा आहे आणि त्यांचं प्रॉपर गाव कोणतं आहे ह्याविषयी चर्चा करू. दा नमस्कार.
नमस्कार.
अ, सगळ्यांना नाव माहिती आहे तरी पण तुमचा एकदा परिचय द्या.
नाव विलास धोंडीराम पवार, अंबड राहणार, ईश्वरनगर, तालुका अंबड, जिल्हा जालना.
राहणार अंबड. तर एवढे दिवस तुम्ही अंबडचे, पण तुम्ही आता वडकीत किती दिवसापासून वास्तव्यास आणि अर्जुन कधीपासून वडकीत आलाय?
हां, मला अडीच वर्ष झाले. अडीच वर्ष झाले अंबडला, आपल्या वडकीला आलेलो मी.
अडीच वर्ष झाले
इथंच राहतो.
इथेच राहता.
हम्म, शेवाळे अण्णा शेवाळे, भाऊ शेवाळे, बापू शेवाळेच्या मळ्यात इथंच राहतो.
हम्म.
अडीच वर्ष झाले.
काय विषय एवढ्या अंबडवरनं इकडं वडकीला यायचं?
ना आताच तसं झालं ते.
पहिल्यांदा क अडीच वर्ष अगोदर इकडे आला.
पहिले एक बैल विक- विकला होता मी यांना.
हा, तेव्हापासून नाते संबंध.
प- पक्षा व्हाईट गोल्ड पक्षा, व्हाईट गोल्ड पक्षा दिलता भाऊ शेवाळाला त्यांना, बापूला त्यांना.
हम्म. हम्म.
तर तेव्हापासून ओळख झाली. ती ओळख झाली तर मग बैल उतरलं तर इथंच उतरलं, उतरलं तर तेव्हापासून इथंच आहे, कुठं जात नाही.
म्हणजे तिकडे जास्त पळावला नाही हा अर्जुन?
कोणता ह्यो का? ह्यो एक व- सात आठ महिने तिकडंच पळालो, जसं घेतलं तसं.
आठ महिने तिकडे पळावला.
हा, सात आठ महिने तिकडे पळालो, मग शेवटच्या टप्प्यात इकडं आलो.
काय इकडे यायचं प्रमुख कारण काय होतं?
कारण काय ना, तर बापू आंबेकरचा फोन आला तर एक दिवस यांचं सगळ्यांचं फोन आलं, बाबा पाटील तिकडे का पळता, या इकडं आता तिकडचं सीझन संपलं.
हम्म. हम्म.
आलो मग इकडं.
इकडे आल्यावर
आलो तर यांनी पैरा वगैरे चांगले करीत राहिले, मग इकडेच पळालो मग.
चार फेऱ्याच्या मैदानात अं, अर्जुनची खूप मोठी कामगिरी आहे आणि इकडे आल्यापासून तुमचं नाव पण वरवरपर्यंत नेलंय, काय सांगताल त्याबद्दल?
हा, आता बैल पळल्यावर तर नाव वर जातच ना. आणि आदतमध्ये खूप काही नाव केलं त्यांनी.
हम्म.
आदतमध्ये बी तसाच पळाला, दुसऱ्यात बी तसा. जे आज तिसरा दात पाडला समजा, तीन दात आहे, तसंच जशी आहे तसाच पाळतो बिचारा, त्याचं काम तो करतो.
हा, त्याचं काम तो करतोय.
हा,
पण घरची आठवण येत नाही का? अडीच वर्ष तुम्ही इकडेच वास्तव्यास राहताय,
नाही, मी राहत नाही इतके दिवस. हे मोठ्या मैदान हे सगळे हेच पळीत येत, हेच करतात, मी काही राहत नाही.
म्हणजे एकंदरीत सर्व सर्व ह्यांच्याकडेच नियोजन असतं.
सगळे हेच करत, भाऊ शेवाळे, बापू शेवाळे, कोणी बी एक भाऊ दोघातून कोणी जातं, आपलं एक पोरग राहतं, तेच नियोजन करते, तेच पळीत सगळं.
हम्म.
फक्त फोनवर कॉन्टॅक्ट राहतं की असं असं हे बैल पायरा झाला, आणि मेन भाऊ शेवाळेच करतो पायरा.
काय आता हम्म. म्हणजे पायरा वगैरे तुम्ही सगळे मिळून नियोजनाने होतं.
सगळं मिळून नियोजन दोघा तिघाच.
आता सध्या आता मागं दोन चार मैदान झालं कंटिन्यू एक नंबर मध्ये आहे गुलाला त्याचे.
हा,
पैरे एवढे मोठमोठे कसे पैरे करताय?
पहिले यांना फोन येतात ना, मला येतात, मी यांना प- सांगून देतो, बाबा हे बैलाचा बैलावाल्याचा फोन आलं, कसं करायचं सांग, पायरा पळन का आपल्याला, चांगली गाडी राहीन का गुलाला, तर मग त्यांचे नंबर देऊन टाकायचं, मग हे नियोजन करून टाकते.
हम्म.
आणि काय सांगताल, उर्मिला ताईंच्या नावामुळे पण मोठं पैरे मिळतात का?
नाही नाही, बैल पळाल्यावर ब- पैरा भेटतो न कोणाच्या नावाने, माझ्या नावाने भेटत नाही आणि ताईच्या नावाने भेटत नाही.
हम्म.
बैल पळायला पाहिजे.
आता प्रश्न असा आहे की अं, उर्मिला ताईंच्या नावावर पळायचा अर्जुन, आता करार किती दिवस राहिला?
हा. हा.
करार पुढे चालू राहील का?
करार पुढं चालू, आता पुढच्या पुढं बघू, पण करार आता हे तीस तारीख पर्यंत राहिलेलं आहे आपलं, तीस नोव्हेंबर.
हम्म. तीस तारखेपर्यंत करार राहील.
हम्म.
म्हणजे एकंदरीत अं, पुढचं नियोजन पुढंच सांगताय.
पुढच्या पुढं.
आता मोठे मोठे मैदान आलेत आणि आता नऊ तारखेचं मैदान आले, तर नऊ तारखेच्या मैदानाचं कसं नियोजन असेल?
हा, नऊ तारीखच्या मैदानात आमचं पैरा घरचीच गाडी पळणार होती, पण काही कारणास्तव ते आता बैल लागलं लागलं म्हणजे मध्ये आठ पंधरा दिवस त्यांचं ते चाललं की बाबा बैलाला मार लागलं, पायाला मार लागलेलं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
मग आता दोन चार दिवस ताईनं सांगितलं की त्या दादाने पैरा केला, असं केलं झालं, त्यांच्या नियोजनाखाली पळणारे, जे त्याची मर्जी, आता त्यांचा बैल आहे, आपण काय सांगणार.
हम्म. अं, मित्रांनो, वडकी येथे अर्जुन अडीच वर्षापासून वास्तव्यास आहे आणि आज अं, आपण त्यांना प्रत्यक्षात भेटायला आलोय. तर कोणासमोर आहे अर्जुन अं, इथे आहे बघा. आणि अर्जुनचा गोटा पण आहे, प्रशस्त असा गोटा आहे सगळा, तुम्हाला दाखवतो परत एकदा. पण एकदा आपण अं, भाऊंशी बोलून घेऊ की एवढे दिवस वास्तव्यास कसा न काय संबंध आहे. दा नमस्कार, तुमची ओळख सांगा पहिल्यांदा.
नमस्कार, मी भाऊ शेवळे वडके.
तुम्ही काय अर्जुन सोबत जास्त दिसत नाही आम्हाला मैदानावर.
काम असेल तर जात नाही तर बारका भाऊ जातो बाप्पू, नाही तर आमच्यातलं कोणी बी एक माणूस असतं.
हम्म. हा.
आणि आपला बाबू लवटे म्हणून एक आपला घरातला माणूस आहे, ते अर्जुनचं सगळं नियोजन करतात आता ते.
हम्म. काय सांगताल अर्जुन अं, एवढं मोठं नाव करतोय सध्या आणि हा तुमच्या दावणीला नंदी आहे. अं, नशीबवान म्हणायला लागेल, कारण का एवढं चांगला पाळणार नंदी आज तुमच्या दावणीला आहे.
नाही नाही, तसं आम्ही नशीबवानच म्हणायला लागेल.
हम्म.
आत्तापर्यंत तिथं सगळे टॉपचेच नंदी आले, चांगले चांगले व्हाईट गोल पक्ष झालं, ते मांगड्यांना ऐकलेला सोन्या झालं, किंवा आमचा दाजी आहेत बाप्पू आंबेकर, त्यांचा एक दुर्गा आता एक्सपायर झाला, तो टॉपलाच होता दुर्गा म्हणून, तो बी इथं आलता.
हम्म. हा. हम्म.
सगळे मग तिकडे साहेबराव पाटील म्हणले की त्यांचं लक्ष सगळे टॉपचे जे ते कुठले बैल आहेत का सगळे इथं येऊन टॉपला गेलेले आहेत.
हम्म.
त्यामुळे नशीबच म्हणायला लागेल अर्जुन सारखा बैल आमच्या दा दारात राहिला, गोट्यावरती राहिला.
हम्म. काय सांगताल अर्जुनच्या घरी येण्याने काय काय फरक पडतो? किती किती माणसं आता सध्या तर भरपूर चर्चेला उदाहरण आले, कितीपर्यंत चर्चेला तुम्हाला फोन वगैरे येतात पायऱ्यासाठी, कसं काय?
हम्म. पायऱ्यासाठी रोजचे फोन येतात, पण आपण ज्या बैलात नाही का आपला बैल पळू शकतो त्या बैलातच पायरा आपण टॉपचंच पळतो बैल टॉपलाच.
हम्म. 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 मग विलास पवारांविषयी काय सांगता?
विलास पवारांचं आता जेवढं सांगावं तेवढं कमीच आहे.
हम्म.
बैलगाडी क्षेत्रात त्यांना आपल्यापेक्षा जास्त अनुभव आहे.
हम्म.
त्यांना जरी पायऱ्याला फोन आले ना आणि मला जरी आले, आमचं कोणाला जरी आले तरी आम्ही त्यांना विचारतो, मग ते सांगतात आपले असं होईल तसं होईल.
हम्म.
त्यांची पहिली मुंबईला बैल पळायची तेजा, त्यांच्याकडून आम्ही पक्ष घेतला होता एक.
हम्म. व्हाईट गोल्ड पक्षा.
हा, तिकडे महेश शेटले त्यांनी एक कन्हैया म्हणून बैल दिलता, तो आता एक्सपायर झाला.
हम्म.
टॉपचीच बैल त्यांची, त्यातलाच एक अर्जुन टॉपला जस आदतपासून जसा आला का तसा इथंच.
हम्म.
आदतपासून आला आणि त्याचं नाव आदतपासून जे सुरुवात आहे ते आतापर्यंत खूप वरपर्यंत पोहोचले. जेव्हा हिंद केसरी मैदान असेल, जेव्हा मालकाची इज्जतीचा प्रश्न आहे, तेव्हा तेव्हा कायम तो टॉपलाच पळालाय आणि मोठमोठ्या पायऱ्यात पळालाय.
हो.
एक सिंपल प्रश्न, वायदेविषयी काय म्हणताल तुम्ही? वायदे घेता का?
हो, घेतो.
काय त्याच्या मागचं कारण असं?
कारण तर ह्या माणसाची परिस्थिती इकडे गावाला नाजूक आहे, गरीब आहे आणि तिकडून इकडे राहायचं म्हणलं की बैलाचा खोराकाचा, डिझेलचा, आत्ता मैदान करायची म्हणले की एक मैदानात दहा पंधरा हजार रुपये खर्च येतो.
हम्म. बरोबर आहे.
त्यामुळे वायदी घ्यायलाच लागते. गाव सोडून माणूस इथं राहते म्हणल्यावर खर्च आहे ना.
खर्च आहेच.
हो.
मग अजून काय सांगताल की इथून पुढे आगामी पण भरपूर मैदान आहेत, तर मग अर्जुनच का अजून पण काय नियोजन आहे की नंदी आणायचे अजून आंबडवरून?
हा. आत्ता एक नंदीची खरेदी म्हणजे तिकडं त्यांच्या तिकडं चालू आहे, ते चाललंय.
हम्म.
मग हे नऊ तारखेच्या मैदानामुळे जसं आदत दुसऱ्याचं मैदान झालं ना, त्यामुळे किमती वाढल्या, त्यामुळे थोडं थांबलोय.
आता दुसऱ्याच मैदान झाले आता. हा. हम्म.
पण ते एक तिकडं आदत बघितलाय, तो आणायची तयारीत आहे.
आता बघितलंय. अं, तर बघा तुम्हाला असे चांगल्या चांगल्या माणसांचा सहवास भेटला आणि सोबत राहता यातच खूप आनंद आहे ना.
हम्म.
अजून अर्जुन तुमचं भरपूर नाव करण आणि अजून मोठमोठ्या नंदी तुमच्या दावणीला येतील, हीच शुभेच्छा तुम्हाला. आणि थोडा टाइम दिल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
मित्रांनो, अर्जुन आणि अर्जुनच्या सोबतच अजून एक त्याच्या मागोमाग एक हिरा तयार होतोय, अं, भाऊ शेवाळ्यांचा. दादा, काय नाव आहे नंदीचं?
हे सुंदर.
सुंदर. काय सांगताल सुंदर आता कुठं कुठं पळतोय, किती वर्षाचा आहे, काय आदत आहे का काय?
आत्ता दुसरा झालाय, त्यामुळे आम्ही त्याला पळवलं नाही. आदतमध्ये सतरा अठरा गुलाल घेतले त्याने.
हा,
हा, आता त्याला जरा दुसरा आहे, चौसा तिसरा दात उगून तोवर आम्ही त्याला पळवणार नाही, आरामावरती.
म्हणजे आता सध्या आरामावर म्हणायचं. अर्जुन बरोबर पळताना दिसेल का आपल्याला
आगामी आता बारा तेरा तारखेला बहुतेक पळण.
अर्जुन सोबत?
हा, दुसऱ्याचं एक मैदान आमचं करायचं चाललंय, पळणार
हम्म. काय अजून नंदी आहेत घरी का आपला ह्याच्यावर ह्यालाच गाडा होता का?
नाही. नाही, ह्यालाच गाडा होतोय. हा
पहिला व्हाईट गोल्ड पक्षा पण तुमच्याकडेच होता, तो कसा होता त्याचा थोडासा इतिहास सांगा आम्हाला.
हा हा त्याने लय काळ गाजवलाय इथं असता की नाही.
लय काळ गाजवला. हम्म. आणि सुंदर विषय काय सांगताल, कोणत्या खांदे पळतो,
सुंदर आता आगामी त्याच्यावर आम्हाला अर्जुनच्या पाठीमागे हेच
कोणत्या खांदे पळतो सुंदर?
दोन्ही खांदे.
दोन्ही खांदे.
हो.
चालतंय, तुम्हाला शुभेच्छा.